नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Yashwantrao Chavan Sagareshwar वन्यजीव अभयारण्यात 2023मध्ये साहित्य खरेदीत मोठा घोटाळा झालेला आहे. त्यामध्ये अभयारण्याच्या विकासासाठी व आधुनिकीकरणासाठी बरेच साहित्य घेण्यासाठी निधी मंजूर झाला आहे, पण तो निधी अधिकाऱ्यांनी स्वतःच्या घशात घातलेला दिसून येत आहे. यावेळी बोलताना नारायण वाघमोडे म्हणालेत, अभयारण्यातील वन्य प्राण्यांपासून आजूबाजूच्या शेतीचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे बंदोबस्तासाठी, वृक्षारोपणासाठी, अभयारण्याच्या संवर्धनासाठी शासनाने 2024 पासून आजपर्यंत विकास कामासाठी लाखो रुपयांचा निधी दिलाय, परंतु सदर कामांची बिले चुकीच्या पद्धतीने काढून विकासाच्या नावाखाली स्वतःचा आर्थिक स्वार्थ साधून मिळालेल्या निधीचा गैरवापर केलेला दिसून येत आहे. जर या सगळ्या गैरप्रकाराची लवकरात लवकर चौकशी नाही झाली तर आमरण उपोषण व आत्मदहन यांसारख्या टोकाचा इशारा नारायण वाघमोडे यांनी दिलाय.
नमस्कार, मी नारायण वाघमोडे, कडेगाव तालुक्यात सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी काम करत असताना गेले सागरेश्वर अभयारण्यामध्ये 2023मध्ये जो भ्रष्टाचार झाला होता, राज्य शासनाच्या निधीतून जे साहित्य खरेदी झाली होती त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात अनियमितता होती. तर याविषयी मी आवाज उठवून निवेदन दिलं होतं आणि त्यावेळी कारवाई व्हावी आणि लवकर लवकर कारवाई व्हावी म्हणून मी निवेदन दिलं असताना आज तागायत त्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याने येत्या 10 ते 15 दिवसात मी आमरण उपोषणाला बसणार आहे. तर आज तागायत 2014 पासून आज अखेर या अभयारण्यामध्ये जेवढी कामं झाली, शासनाने लाखो रुपये निधी दिला, आसपासच्या गावातील खेड्यातील लोकांना जो हरणांचा त्रास होतो त्या त्रासासाठी बंदोबस्तासाठी निधी दिला, झाडे लावण्यासाठी निधी दिला, त्यातील बराच निधी हा भोंगळ कारभारामुळे वाया गेलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर तो निधी त्याची बिलं काढताना जे कंत्राटी कामगार आहेत या कामगारांची नावं बिलं काढणे, चुकीच्या पद्धतीने बिलं काढून अधिकाऱ्यांनी ते पैसे लाटणे असे प्रकार झाले. या संपूर्ण प्रकाराची चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी येत्या काही दिवसातच आम्ही आमरण उपोषण किंवा आत्मदहनासारखा टोकाचा निर्णय घेऊ, पण हा भ्रष्टाचार आम्ही उकरून काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि लवकरात लवकर शासनाने याच्यावर कारवाई केली पाहिजे. भ्रष्ट अधिकारी आणि या जे जे संबंधित दोषी आहेत यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. धन्यवाद.
Bureau report, 7 Star News.